नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कालचा सामना बघितला, what a match. प्रत्येक खेळाडूचं अभिनंदन कराल तेवढं कमी आहे. तब्बल 17 वर्षानंतर भारताने हा सामना जिंकला आणि वर्ल्ड कप जिंकला T20 फॉर्मॅटमध्ये. पण जसा भारताने हा वर्ल्ड कप जिंकला तसा सोशल मीडियावरती, ट्विटरवरती पनौती हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. पनौती हा हॅशटॅग आला कसा? आपण 2023मध्ये वर्ल्ड कप हारलो ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध. त्यावेळेस स्टेडियममध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तो सामना बघायला गेले होते आणि तो सामना आपण हरलो होतो. त्यानंतर राहुल गांधी यांनी सभेमध्ये पनौती हा शब्द उच्चारला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की हमारे लड़के तो मॅच जीत ही जाते, लेकिन पनौती मॅच हरा दिया. तेव्हापासून पनौती हॅशटॅग सुरू झाला. ट्विटरवरती एक युजर असं म्हणतात, it's example of secularism, after Virat Kohli thanks Panauti doesn't watch the match. ते thank you बोलतायत की विराट कोहली आणि पनौती मॅच बघायला नाही आले, त्यापेक्षा thank you बोलतायत. दुसरे युजर म्हणतात, शुभम अग्रवाल, जैसे ही नरेंद्र मोदी ने बहुमत खोया, भारत जीत गया. तिसरे युजर म्हणतात, हंसराज मीना, खिलाडी चुनौतियों से जीत सकते हैं, पनौती से नहीं. त्यामध्ये काही मोदी समर्थकसुद्धा आहेत, ते बघा काय म्हणतात. modi 03 का आगाज विश्व फतेह के साथ, अद्भुत, अद्वितीय, असाधारण जीत. T20 विश्व कप में ऐतिहासिक विजय, भारतीय क्रिकेट टीम सहित सभी देशवासियों की शुभकामनाएं. कहा हो पप्पू, हॅशटॅग पनौती. पप्पू म्हणजे राहुल गांधी. अजून एक युजर आहेत रवींद्र कापूर, ते बघा काय बोलतात. India have won the T20 Cup by 7 run final match because Panauti wasn't watching the match. आणि खाली त्यांनी राहुल गांधीचा व्हिडिओ टाकला आहे. तो राहुल गांधीचा कोणता व्हिडिओ तो बघूया आपण. हा व्हिडिओ राहुल गांधीचा ऐका.
याद है? हाँ, क्या? पनौती, पनौती, पनौती. वो अच्छा भला वहां पे, अच्छा भला हमारे लड़के वहां पे वर्ल्ड कप जीत जाते, वो वहां पे पनौती हरवा दिया. टीवी वाले ये नहीं कहेंगे, टीवी वाले ये नहीं कहेंगे, मगर जनता जानती.
क्रिकेटमध्ये राजकारणाचं काही देणं घेणं नाही आहे, पण उगाच लोक एकमेकाला आरोप प्रत्यारोप करत असतात. काही मोदी भक्त आहेत, काही राहुल गांधी भक्त आहेत. हा वर्ल्ड कप भारतीय टीमने त्यांच्या हिमतीवरती, त्यांच्या ताकदीवरती आणि त्यांच्या शैलीवरती हा जिंकलेला आहे. मेहनत सर्व काही आहे आणि ही भारतीय टीमने मेहनतीच्या जोरावरती हा वर्ल्ड कप जिंकला आहे. तर परत एकदा अभिनंदन टीम इंडियाचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.